नमस्कार, तर आज आपण बघणार आहोत सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा उपवासासाठी कुरकुरीत असं साबुदाणा थालीपीठ न तुटता न फाटता अगदी परफेक्ट बनतं, चवीलाही छान आणि मस्तच असं थालीपीठ आपण बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मी थालीपीठ बनवण्यासाठी एक कप साबुदाणा रात्रभर भिजत ठेवलेला होता, तर चांगला आता भिजलेला आहे. तर त्याच्यामध्ये एक मोठा बटाटा उकडून घेतलेला आहे, तर हा मॅश करून टाकायचा आहे त्याच्यामध्ये. तुम्ही याच्यामध्ये किसूनसुद्धा बटाटा टाकू शकता किंवा अजून अर्धा बटाटा कच्चा बटाटा याच्यामध्ये किसून टाकू शकता, तेही खूप मस्त होतं. तर याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. तुम्ही जर उपवासाला जिरं खात नसाल तर तुम्ही स्किप करू शकता. एक चमचा लाल तिखट, ही मिरची पावडर आहे, याच्यामध्ये कोणताही मसाला नाही, त्यामुळं हे उपवासाला चालू शकतं. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. दोन चमचे शेंगदाण्याचा कूट आणि एक चमचा आपल्याला इथे दही टाकायचं आहे. त्याऐवजी तुम्ही लिंबाचा रसही टाकू शकता. तर हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर लाल तिखटऐवजी तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा याच्यामध्ये ठेचून घालू शकता तुमच्या आवडीनुसार. तर हे पूर्णपणे मिक्स करायचं आहे. दाण्याचा कूट मी बारीकच केलेला आहे, जास्त मोठा ठेवलेला नाही. जर आपण बारीक जरा केला तर त्याला बाइंडिंग येतं व्यवस्थित. तुम्ही दोन चमच्याऐवजी चार चमचेसुद्धा टाकू शकता दाण्याचा कूट तुमच्या आवडीनुसार. तर हे चांगलं मॅशरनं मॅश करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. तुम्ही जर उपवासाला तुम्हाला चालत असेल तर बारीक चिरून कोथिंबीर टाकायची, त्यानेही खूप मस्त टेस्ट येते. तर मी इथे टाकलेली नाही आहे. तर अशा पद्धतीने चांगलं मॅश करून घ्यायचं आहे. तर थालीपीठ आपल्याला थापून घेण्यासाठी मी इथे प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे. घरात आपल्याकडे उपलब्ध असतोच डाळींचा वगैरे, तर व्यवस्थित कट करून घ्यायचा आणि त्याच्यावर आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तर या कागदावरती तेल पसरवून घ्यायचं. पूर्ण सगळं पूर्ण कागदाला आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि आपल्याला हे मिश्रण घ्यायचं आहे आणि याच्यावरती थापून घ्यायचं थालीपीठ व्यवस्थित. तर मी आता थोडंसं मिश्रण घेते. तुम्ही इथे बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित थापून घ्यायचं. हाताला थोडं तेल लावायचं म्हणजे हाताला चिकटणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला थापून घ्यायचं आहे. अजिबात क्रॅकसुद्धा पाडायचे नाहीत.
व्यवस्थित थापून घ्यायचं कडेनं अशा पद्धतीने. खूपच टेस्टी आणि जास्त वेळ कुरकुरीत राहतात हे थालीपीठं, खूप छान होतात. उपवासासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा आपण बनवू शकतो. तर मी इथे तवा गरम करत ठेवलेला आहे. तव्याला पूर्ण साईडने तेल लावून घ्यायचं आहे, व्यवस्थित तेल पसरवून घ्यायचं. तर मी आता तुम्हाला दाखवते की थालीपीठ कसं उचलायचं याच्यावरती. तर एका हातावरती आपल्याला हा कागद घ्यायचा आहे आणि दुसऱ्या हातावरती पलटी करायचा आणि वडून वरून हळूच कागद काढून घ्यायचा आणि तव्यावरती आपल्याला टाकायचा आहे. अगदी परफेक्ट निघतं आणि खूप छान होतं. तर तव्यावरती मी इथे टाकून घेतलेलं आहे. तर याच्या कडेनं आपल्याला तेल सोडायचं आहे आणि चमच्याने मध्ये होल पाडायचे आहेत आणि त्या होलांमध्ये सुद्धा आपल्याला तेल सोडवाय सोडायचं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला इथे दोन तीन मिनटं झाकून ठेवायचं आहे, शिजू द्यायचं आहे चांगलं, गॅस मंद करायचा. तर दोन तीन मिनटानंतर बघू शकता, तर थोड्या वेळानंतर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे मस्त परफेक्ट. तर बघू शकता मस्त असं क्रिस्पी दिसत आहे वरून. तर दोन्ही साईडने हे व्यवस्थित भाजून घ्यायचं कुरकुरीत. तर आपलं तयार झालेलं आहे साबुदाणा थालीपीठ. तुम्ही ही शेंगदाण्याची चटणी दह्यासोबत किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. दह्यासोबत तरी अप्रतिम लागतं. तुम्ही नक्की ट्राय करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.